नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज असणार आहे आपल्या घरामध्ये खास उपवास असणाऱ्या माणसांसाठी खास रेसिपी. आता काय करणार आहे कारभारीने का नाही उपवास असणाऱ्यासाठी ते तिला विचारू. कारभारीने काय आहे तूच सांग.
आज आपण आहे ना sabudana vada बनवणार आहे आणि त्याबरोबर आहे ना आपण गोड दही पण बनवणार आहे.
गोड दही पण आहे काय?
होय.
हा मंडळी, लक्षात आलं काय? शाबू वडा आहे बरं काच, आणि त्याच्यासोबत गोड दही असणार आहे. त्यामुळं कसं बेत उपवास असणाऱ्यासाठी तर झकास होणारच आहे, पण उपवास नसणारे सुद्धा खाऊ शकतात, असं काय नाही की फक्त त्यांच्यासाठीच आहे. म्हणून मंडळी का नाही म्हटलं कारभारणीला जरा बक्कळ घे, ज्यांचा उपवास नाही त्यांना बी खायला द्यायचं आहे. मंडळी या रेसिपीला आपण सुरुवात करणारच आहे, पण आजच्या व्हिडिओतला मंडळी का नाही शेवटी बघा तुम्ही प्रश्न मंजुषा असणार आहे, बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करते की नाही त्यांच्यासाठी आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम आपण घरपोच देणार. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघितला असाल तरच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर घावणार आहे. कसं म्हणतेस?
होय.
हा चला आता रेसिपीला सुरुवात करूया.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार sabudana vada आणि आपण आहे ना गोड दही बनवणार आहोत. तर ते sabudana vada आणि गोड दही बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे sabudana आहे ना दोन तीन तास चांगलं असं मी भिजून घेतलेले आहे. थोडंसं पाणी घालून आहे ना मस्त आपल्याला असं भिजून घ्यायचंय. हे बघा, आता पूर्ण असं आहे ना sabudana मऊ झालेले आहे. असंच आपल्याला ना वडीसाठी चांगलं असं sabudana भिजून घ्यायचंय. तर चांगलं असं भिजलेले आहे आणि इकडे आपण दही घेतलेले आहे. आणि दही आहे ना आपण गोड दही बनवणार आहोत. आणि इकडे आपण हिरव्या मिरची घेतलेली आहे आणि इकडे बघा आपण पिठी साखर घेतलेली आहे, मीठ लागणार आहे आणि इकडे आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपण बटाटा आहे ना तीन बटाटा घातलेले आहे. आता हे बटाटा सुद्धा चांगलं असे शिजलेले आहे. आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. बघा, आता आपल्याला ह्यातला बटाटा आहे ना आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावर आहे ना आपल्याला ह्याचं वरचं साल आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला आहे ना बटाटा शिजवून घ्यायचं. तर पूर्ण असं मऊ झालेले आहे. हे बघा, आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण आहे ना पूर्ण गार करून घेऊया. हे बघा, आता आपण इकडे मातीच्या भांडीत आहे ना दही घेतलेले आहे. आता आपण दहीमध्ये आपण इकडे पिठी साखर घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. पूर्ण असं आहे ना सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला किती गोड पाहिजे ना तेवढं तुम्ही आहे ना यामध्ये पिठी साखर घालू शकताय. अजून थोडंसं मी साखर घालते. आणि पिठी साखर नसेल ना तुम्ही आपण रोज चहाला वगैरे साखर वापरते ते पण घालू शकताय. पण पूर्ण असं साखर आपल्याला ना विरघळून घ्यायचं. हे पिठी साखर असल्यामुळे ना पटकन विरघळला जातो आणि दहीमध्ये चांगलं असं मुरते. पटकन आहे ना आपलं हे गोड दही तयार होते. बघा आता मस्त आपलं हे ना हे गोड दही तयार झालेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आणि इकडे आपण हे बटाटा आहे ना थोडंफार आता गार झालेले आहे. आता आपल्याला ह्याचं वरचं आपण आहे ना हे साल काढून घेऊया.
तर आपण हे बघा चांगलं असं शिजून घेतल्यामुळे ना पटकन आहे ना वरचा साल निघतोय. हे बघा आता आपण बटाटा सोलून घेतलेले आहे आणि इकडे आपण हिरव्या मिरची घेतलं होतं ना ते चिरून घेऊया. बघा असं आपल्याला आहे ना पूर्ण असं बारीक चिरून घ्यायचं. हे बघा, आणि तुम्हाला किती तिखट पाहिजे असेल ना आपण यामध्ये ना थोडंसं लाल मिरची पावडर पण वापरणार आहोत, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं आहे ना मिरची पण घालायचं आहे. तर आता आपण मिरची वगैरे सगळं चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला वडासाठी आहे ना आपल्याला सगळे तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आहे ना आपण इकडे काटवट घेते आणि काटवटमध्ये आहे ना आपण इकडे हे बटाटा सोलून घेतलं होतं ना ते घेऊया. तिन्ही बटाटा घेते आणि तिन्ही बटाटा आहे ना आपल्याला हाताने असं पूर्ण असं बारीक करून घ्यायचं. असं बटाटा चांगलं असं शिजलं ना म्हणजे पटकन आहे ना असं बारीक होतंय. अगोदर सगळं बटाटा घालून आहे ना आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं. हे बघा असं आपल्याला ना हाताने असं पूर्ण सगळं आहे ना असं बारीक करून घ्यायचं. आणि तुम्हाला असं हाताने करायचं नसेल ना तुम्ही किसणीचं आहे ना किसून पण घेऊ शकताय. एकसारखंच आहे ना बटाटा बारीक होतोय. म्हणजे आपण बटाटा किती चांगलं असं शिजून घेतो ना तेवढा आपला बटाटा आहे ना पटकन असं बारीक होतोय. बघा आता आपण ह्या पद्धतीने पूर्ण बटाटा बघा चांगलं असं मौसूद करून घेतलेले आहे. आणि असं आपण पूर्ण सगळं असं मौसूद करून घेतलं ना आपलं वडी सुद्धा आहे ना चांगलं असं येतोय. त्यामुळे आपण पूर्ण असं बारीक करून घ्यायचं. हे बघा आता असं आपण ह्या पद्धतीने इथं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये घालूया, आपण इकडं हे sabudana भिजून घेतलं ते घालायचं. पूर्ण असं मौसूद आहे ना हे शिजलेले आहे. तर आपण आहे ना सगळे बटाट्यामध्ये आपण एकजीव करून घेऊया. पूर्ण असा बटाटा आणि हे sabudana एकजीव व्हायला पाहिजे. असं हाताने दाबून दाबून आहे ना असं आपल्याला पूर्ण सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आहे ना आपल्याला पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही. आपण हे बटाटा शिजवून घेतले ना त्यामध्येच आपल्याला पूर्ण असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा असं आपल्याला हाताने दाबून दाबून आहे ना असं एकजीव करून घ्यायचं. बघा असं आपण आहे ना दाबून दाबून आहे ना सगळं आपण एकसारखंच असं करून घेतलेले आहे, बघू शकताय. आता तुम्हाला जास्त असं sabudana सुद्धा असं जाड जाड दिसणार नाही, पूर्ण असं मौसूद आहे ना हे बटाट्यामध्ये सगळं एकजीव झालेले आहे. असं आपल्याला ह्या पद्धतीने ना सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण इकडे हिरव्या मिरची चिरून घेतलं ते घालायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण घालूया हे लाल मिरची पावडर. हे आपलं घरचं तरीचं लाल मिरची पावडर आहे. कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोच मिळेल. तर लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आणि काही जण आहे ना ह्यामध्ये कोथिंबीर पण वापरतात, काही जण उपवास उपवास असले की कोथिंबीर खात नाहीत, त्यामुळे इथं मी कोथिंबीर वापरलेली नाही. तर आपण यांना सगळे एकजीव करून घेऊया.
लाल मिरची पावडर घातल्यामुळं ना मस्त कलर पण येतोय आणि खायला पण हे मस्तच लागतो वड्या, त्यामुळे इथं मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. मग आता आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. पूर्ण असं लाल मिरची पावडरमध्ये ना सगळे एकजीव करून घ्यायचं. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलं असं हे sabudana वडासाठी ना तयार करून घेतलेलं आहे मिश्रण. आता आपण एका पाच मिनिटं आपण आहे ना बाजूला ठेवूया, पाच मिनिटासाठीच ठेवायचं आहे. हे बघा आता आपण चूल पेटवून घेतलेले आहे. आता आपल्याला चुलीवरती ना कढई ठेवायचं आहे. आपल्याला sabudana vada तळ तळून घेण्यासाठी ना आपल्याला तर कढईत आपण तेल घालूया. हे बघा आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल आहे ना चांगलं असं गरम करून घेऊया. हे बघा आता आपण हे पाच मिनिटासाठी आपण मुरवायला ठेवलं होतं ना, हे बघा आता चांगलं असं आहे ना हे मुरलेले आहे, मौसूद आहे ना तयार झालेले आहे, बघू शकताय. आता आपल्याला ना ह्याचं सगळं गोळा तयार करून घ्यायचंय, म्हणजे वडे तयार करून घ्यायचंय. तर आपण इकडे ना थोडंसं हातामध्ये आहे ना तेल लावून घ्यायचंय हाताला आणि थोडं थोडंसं आपल्याला ह्यातलं आहे ना घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे गोलाकार तयार करून घ्यायचं अगोदर. हे बघा आता आपण या पद्धतीने तर गोलाकार तयार करून घेतलेले आहे आणि थोडंसं आहे ना आता असं आपण हाताने दाबायचं, असं आपल्याला चपटं करून घ्यायचं. असं परत आहे ना आपल्याला असं थोडंसं हातावरती ना असं घेऊन आहे ना गोलाकार हे तयार करून घ्यायचं. बघू शकताय मस्त आपलं हे वडे आहे ना तयार आहे. तर आपण ह्याच पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं करून घ्यायचंय. दुसरं घेते बघा असं आपल्याला आहे ना चांगलं असं गोलाकार करून घ्यायचं आणि थोडंसं असं आपल्याला हातानं हे चपटं करायचं. बघू शकताय मस्त गोलाकार पण झालेले आहे आणि जास्त जाड पण करून घ्यायचं नाही, ह्या पद्धतीने करून घ्यायचं म्हणजे चांगलंच आहे ना हे तळला जातो. आणि आपण आहे ना ह्यामध्ये बटाटा वगैरे वापरलेले आहे त्यामुळं हाताला चिटकू शकते, त्यामुळं थोडंसं आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं. आणि यामध्ये आपण मिरची पावडर वापरल्यामुळे ना मस्त कलर सुद्धा चांगला दिसतोय आणि वडी तर मस्तच होणार आहे, बघू शकताय. ह्या पद्धतीने तो गोळा घेतलेला आहे. अगोदर आपण असं आहे ना हातामध्ये आपण लाडू वगैरे कसं वळवून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला असं वळवून घ्यायचं गोळा आणि हाताने थोडंसं असं चपटं करायचं. हे बघा आणि थोडंसं परत आपण आहे ना हातामध्ये असं गोलाकार ह्याला शेप द्यायचं, म्हणजे दिसायला पण चांगला दिसतो आणि खायला पण हे मस्तच लागतो. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचं आहे. आणि इथंच मी काटवटमध्ये ठेवते, तळायला सोपं पडते पटापट आपल्याला काढून घ्यायला. हे बघा आता आपण सगळं वड्या तर तयार करून घेतलेल्या आहे, मस्त आपलं वड्या तयार झालेल्या आहे. आणि इकडे आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं होतं ना, तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण आहे ना तेलामध्ये आपण हे वडी सोडूया. असं आपल्याला आहे ना एक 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 करून आहे ना वडी तेलामध्ये सोडायचंय. हे बघा आता मी एवढं सोडते आणि चांगलंच आपण आहे ना हे तळून घेऊया.
असं आपण हे पलटी करून घेऊया. बघा आता सगळं असं पलटी करून घेतलेले आहे. आता आपण चांगलं असं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे तळून घ्यायचं. पूर्ण असं लालसर व्हायला पाहिजे, मगच आहे ना चांगलं लागतो खायला. त्यामुळं थोडंसं वेळ लागला तरी पण आहे ना आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचंय. जरा सुद्धा असं sabudana वगैरे कच्चा राहत नाही, पूर्ण असं चांगलंसं तळला जातो. तर मी लालसर होईपर्यंत हे तळून घेते. बघा आता असं एकमेकाला चिटकतोय, आपण त्यामध्ये बटाटा वगैरे घातले त्यामुळं ते असं आपल्याला तेलामध्ये सोडल्यावर आहे ना असं आपल्याला सुटसुटीत करून घ्यायचं. मस्त आहे ना लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. मस्त असं खुसखुशीत व्हायला पाहिजे. हे बघा आता मस्त आहे ना हे sabudana vada तळलेले आहे. बघू शकता कलर सुद्धा मस्त आलेले आहे. मस्त असं खुसखुशीत आहे ना वडा हे तयार झालेले आहे. आणि बघा मस्त वडी आहे ना, वड्या हे फुगलेले आहे. असं आपण या पद्धतीने करून गेलं ना मस्तच लागतो. आणि सारखा आपण sabudana khichdi असं आपण करून कंटाळा आला असेल ना, थोडंसं आपण ह्या पद्धतीने करायचं, सगळे आवडीनं खातील आणि टम्म पण फुगतात. हो आता मी हे काढून घेते. आणि तळल्यावर आहे ना आपोआप वरती येतात, मगच आपल्याला काढून घ्यायचं. म्हणजे आतपर्यंत ना चांगलं असं तळायला पाहिजे. मग आता जरा सुद्धा तेलकट राहिलं नाही. आणि असं आपल्याला पूर्ण असं तेल नितळून आहे ना हे काढून घ्यायचं, म्हणजे खाताना सुद्धा जास्त असं तेलकट लागणार नाही. आणि जास्त असं तेल राहिलं ना म्हणजे खाताना ते तेलकट तेलकट लागतो आणि खायला पण ते चांगलं लागणार नाही. त्यामुळे असं आपल्याला पूर्ण असं आपण तेल नितळून घ्यायचं, म्हणजे जरा सुद्धा असं तेल राहणार नाही. मग आता काढून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना हे वडी तेलामध्ये सोडूया. तेलामध्ये किती बसते ना तेवढं आपल्याला सोडायचं आणि चांगलं असं आहे ना तळून घ्यायचं. बघा आता आपण एवढं सोडलेले आहे. आता आपण आहे ना तळून घेऊया. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आहे ना आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं आहे ना तळलेले आहे. असं आपण पलटी करून करून आहे ना हे चांगलं असं तळून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकताय वडी आहे ना पूर्ण असं मस्त असं आहे ना टम मस्त फुगलेले आहे. सगळं एकसारखंच आहे ना वड्या फुगलेल्या आहे. बघा आणि आपण चांगलं असं तळून घेतलं ना चांगलं असं फुगतोय.
आणि थोडंसं तळायला वेळ लागतोय पण आहे ना चांगलं असं फुगल्यावर आहे ना खायला पण तसंच चव लागतोय. मग आता मी काढून घेते. पूर्ण असं आपल्याला ना तेल नितळून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने सगळं काढून घेतलेले आहे. आता आपण राहिलेलं आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं आहे ना तळून घ्यायचं आहे. तर थोडंसं राहिलेले आहे ते पण आहे ना मी ह्याच पद्धतीने तळून घेते. हे बघा आता मस्त आहे ना आपण हे sabudana vada तयार करून घेतलेले आहे. बघू शकताय कलर सुद्धा चांगला दिसतोय आणि ना टम्म असं फुगलेले आहे वडा. आणि इकडे आपण गोड दही सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता मी आहे ना हे वडा तुम्हाला एक मोडून दाखवते. हे बघा आता मस्त आतपर्यंत ना चांगलं असं तळलेले आहे आणि मस्त बघा मऊ लुसलुशीत असं आहे ना हे वडा तयार झालेले आहे. आता आपण आहे ना हे ताट तयार करून घेऊया. मी इकडे प्लेट घेतलेले आहे. आता आपण एक वाटी सुद्धा घेतलेली आहे. वाटीमध्ये आपण घालूया हे गोड दही. वाटीमध्ये अगोदर आहे ना मी गोड दही घेते, मध्ये ठेवूया आणि आपण साईडनं सगळ्यांना आपण हे वड्या घेऊया खायला. आमची समृद्धी तर आता चालू केलेले आहे खायला. हे बघा आता मस्त ताट तयार आहे.
तर मंडळी मस्तपैकी का नाही गरमागरम अशा पद्धतीचं शाबू वडा आणि गोड दही तयार झालेला आहे. आता आपण ते खाणारच आहे. त्या अगोदर मंडळी आजचा प्रश्न विचारतो बघा पडदेशी. तर आजचा प्रश्न नीट आहे का? तर प्रश्न आहे, तुमच्या वहिनींनी ह्या गोड दहीमध्ये कोणती साखर वापरलेली आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, तुमच्या वहिनींनी या गोड दहीमध्ये कोणती साखर वापरलेली आहे? याचं बरोबर उत्तर सर्वात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितला असणार आहे, त्यामुळे उत्तर द्यायला बी काय अवघड नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. त्यामुळे पटपट उत्तर द्या आणि हे बक्षीस जिंका. चला मंडळी आता करूयात सुरुवात शाबू वड्याला. इकडे आमची समृद्धी का नाही अगोदरच खायला चालू केल्या बघा.
होय
हा, गोड दही असल्यामुळे बुक्का उडवायला नुसतं. आता करूयात आपण बी सुरुवात. आता घेऊया खायला. तर मंडळी दिसाल तर बघा एवढं भारी दिसायला, मस्त याच्यात लाल मिरची पावडर घातल्यामुळं एकदम असं रंगीतदार झाल्यात.
हो घ्या. हम्म
आता करतो चालू. या तुम्ही बी मस्तपैकी शाबू वडा खायला सुरुवात करूया.
काय पाहिजे
बघूयात आजची टेस्ट कशी आहे.
इथं आहे की बाळा. तर कसं झालंय वड्या?
हम्म हम्म नाद नाद करायची ना,
चांगलं झालंय ना? हो.
एकदम मस्त चव आल्यावर का मंडळी याला.
आणि त्याबरोबर गोड दही आहे त्यामुळे मस्तच लाग.
हम्म अजून चव आल्या याला,
हम्म थोडी खा तू पण समृद्धी, खा. हम्म
मस्त मंडळ.
आणि एकदम कुरकुरीत आहे.
होय, धर धर.
सारखं बगर खाऊन कंटाळा आलता हो, म्हटलं आज म्हटलं काहीतरी वेगळं कर म्हणून का नाही आज बेत मस्त झाला बघा. कारभारने असलं जर रोज उपवासाला तू करणार म्हणशील का नाही तर मग आपण रोज उपवास करणार बघ.
<laughs>
हम्म म्हणजे एकदम मस्त झालंय, खरंच मला लय आवडले.
आमची समृद्धी पण वड्या खाल्ले.
हम्म
हम्म, नको हम्म, खाऊ. हम्म.
तर मंडळी आपल्याला हे लय आवडले, पण तुम्हाला कसं वाटलं का नाही कमेंट करून सांगा. व्हिडिओला भरपूर शेअर करा, जाऊ जाडून सगळा महाराष्ट्रात. आणि का नाही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण कसं असते मराठी मंडळींना का नाही तुम्ही जर मराठी माणसाने सपोर्ट केला तर मराठी माणूस कशातच ऐकत नसते बघा. त्यामुळं का नाही सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर लाईक करा आणि भेटूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.